नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. कोजागिरी पौर्णिमेला आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये फार महत्त्व दिलं जातं. नवरात्रीनंतर येणारी पौर्णिमा ही कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. त्याचप्रमाणे ही पौर्णिमा अश्विन महिन्यामध्ये येते, त्यामुळे या पौर्णिमेला अश्विन पौर्णिमा सुद्धा म्हणतात. या पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान, जप, तप इत्यादी गोष्टींना फार महत्त्व आहे. या दिवशी उपवास देखील केला जातो. हा उपवास दिवसभर केला जातो आणि रात्री बारा वाजता जेव्हा आपण कोजागिरी पौर्णिमेची पूजा करतो तर त्यावेळेस चंद्राला दुधामध्ये पाहून हे व्रत सोडण्याची पद्धत आहे. पण तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या व्रताची कथा माहिती आहे का? हे व्रत किती महत्त्वाचे आणि शुभफळ देणारे आहे ते? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेची धार्मिक कथा, त्याचबरोबर या दिवशी करण्याचे काही महत्त्वपूर्ण उपाय सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या Delhikar Marathi चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनेलवर पाहायला मिळतील. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सर्वात आधी मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेची धार्मिक कथा सांगते. बघा, कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमेच्या व्रताची एक पौराणिक कथा आहे. एका सावकाराला दोन मुली होत्या. त्या दोन्ही मुली पौर्णिमेचे व्रत मोठ्या श्रद्धेने करत असत. पण त्यापैकी मोठी मुलगी हे व्रत पूर्ण विधिविधानाने आणि नियमानुसार पाळायची, तर लहान मुलगी मात्र ते व्रत अर्धवट करायची. त्यामध्ये काही चुकासुद्धा तिच्या हातून घडायच्या. याचा परिणाम असा झाला की लहान मुलीची जी मुले जन्माला यायची ती जन्मताच किंवा लगेचच मरण पावत असत. त्यामुळे ती खूप दुःखी होती. लहान मुलीने जेव्हा ब्राह्मणाला यामागचे कारण विचारले तेव्हा त्यांनी तिला स्पष्टपणे सांगितले, तू पौर्णिमेचे व्रत पूर्ण करत नाहीस, ते अर्धवट ठेवतेस, म्हणून तुझी मुले जिवंत राहत नाहीत. जर तू पौर्णिमेचे व्रत पूर्ण नियमांनी आणि श्रद्धेने केले तर तुझी मुले नक्कीच जिवंत राहतील. ब्राह्मणाने दिलेल्या सल्ल्यानुसार त्या लहान मुलीने पौर्णिमेचे व्रत पूर्ण विधिपूर्वक आणि निष्ठेने केले. त्यानंतर तिच्या घरी एक गोंडस मुलगा जन्माला आला, पण दुर्दैवाने तोही लगेचच मरण पावला. लहान मुलीला खूप दुःख झाले. तिने त्या मृत मुलाला एका पाटावर झोपवले. तिने त्याच्यावर एक कापड झाकले. मग तिने आपल्या मोठ्या बहिणीला घरी बोलावले. तिने मोठ्या बहिणीला त्याच पाटावर बसायला सांगितले जिथे मृत मुलगा होता. जेव्हा मोठी बहीण त्या पाटावर बसायला लागली तेव्हा तिच्या साडीचा धक्का त्या मुलाला लागला आणि हा एक चमत्कारच होता.
त्याच क्षणी तो मुलगा रडू लागला. हे पाहून मोठी बहीणसुद्धा खूप आश्चर्यचकित झाली आणि थोडी रागावलीसुद्धा. ती म्हणाली, तू मला बदनाम करू इच्छित होतीस. जर मी यावर बसले असते तर हा मुलगा मेला असता. तेव्हा लहान बहिणीने तिला शांतपणे उत्तर दिले, ताई, हा मुलगा आधीच मृत होता. तुझ्या नशिबामुळे आणि तुझ्या पुण्याईमुळे तो आता जिवंत झाला आहे. त्या अद्भुत घटनेनंतर संपूर्ण गावामध्ये दवंडी पिटवण्यात आली. पौर्णिमेचे व्रत पूर्ण विधिविधानाने आणि श्रद्धेने करावे असे लोकांना सांगण्यात आले. आपल्या भारतीय संस्कृतीतील जुन्या रूढी परंपरांना किती महत्त्व आहे हे यातून सिद्ध होते. त्यामुळे आजही अनेक जण पौर्णिमेचा उपवास किंवा पौर्णिमेचं जे काही व्रत असतं ते अतिशय श्रद्धेने, भक्तिभावाने आणि पूर्ण नियमानुसार करतात. अशा व्यक्तींना निश्चितच व्रताचे शुभफळसुद्धा मिळते. यंदा सोमवार आणि मंगळवार म्हणजेच सहा आणि सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी असे दोन दिवस अश्विन महिन्याची पौर्णिमा आहे. यातल्या पहिल्या दिवसाला कोजागिरी पौर्णिमा जी यंदा सहा ऑक्टोबरला आहे आणि दुसऱ्या दिवसाला जी सात ऑक्टोबरला आहे तिला नवान्न पौर्णिमा असं म्हणतात. कोजागिरीच्या दिवसभर तुम्ही उपवास करू शकतात. सायंकाळी प्रदोष काळामध्ये तुम्हाला सत्यनारायण देखील करता येईल. तसेच दिवसभरामध्ये पौर्णिमेच्या सेवा उपासना देखील तुम्ही करू शकतात. जसं की आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक असतो किंवा मूर्ती असते, लक्ष्मी देवीची मूर्ती असते, अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन समजलं जाणारं श्रीयंत्र देखील असतं. तर यापैकी सर्व गोष्टींवर म्हणजे तुम्हाला शक्य झालं तर कुलदेवीचा टाक टाक किंवा फोटो किंवा मूर्ती किंवा देवी लक्ष्मीची मूर्ती, अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणि श्रीयंत्र तुम्ही एका ताटामध्ये स्नान घालून ठेवू शकता आणि या सर्व गोष्टींवर तुम्हाला एक एक करून कुंकुमार्चन करता येईल. हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू तुम्ही थोड्या वेळातच एका डबीमध्ये भरून ठेवू शकता. हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू पुन्हा पुन्हा देवपूजेमध्ये वापरायचं नाही. एकदा कुंकुमार्चन केलं की ते डबीमध्ये भरून ठेवलेलं कुंकू तुम्ही औक्षणासाठी म्हणा, तुमच्या कपाळावर दररोज लावण्यासाठी म्हणा किंवा आपल्या घरी जेव्हा वाढदिवस असतो, लग्नाचा वाढदिवस असतो किंवा कुणी एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जातं तेव्हासुद्धा आपण त्याचं औक्षण करत असतो, त्या व्यक्तीच्या कपाळावर आपण कुंकवाचा टिळा लावत असतो. तर अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी म्हणजे खास करून शुभ गोष्टींसाठी आपल्याला हे कुंकू नक्की वापरता येतं. एक प्रकारे देवी देवतांचा आशीर्वाद म्हणून आपण हे कुंकू सांभाळून ठेवायचं असतं आणि त्याचा या पद्धतीने वापर करायचा असतो. नवरात्रीमध्ये काही कारणांनी तुम्हाला देवीची ओटी भरता आली नसेल तर तुम्ही ती कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने नक्की भरू शकता. याबरोबरच तुमचं कन्यापूजन करण्याचं सुद्धा राहून गेलं असेल, म्हणजे नवरात्र सुरू झाली, नवरात्रीमध्ये कन्यापूजन केल्याशिवाय आपलं नवरात्रीचं व्रत किंवा आपण जी काही घटस्थापना करतो ती पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. कारण संपूर्ण नवरात्रीचा प्राण समजला जाणारा कन्यापूजनाचा विधी आपल्या घरी त्या नऊ ते दहा दिवसांमध्ये एकदा का होईना व्हायला हवा. पण मध्येच आपल्याला सूतक येतं किंवा अशा काही अपरिहार्य गोष्टी घडतात की त्यामुळे आपल्याकडून कन्यापूजन करण्याचं राहून गेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करू शकतात. म्हणजे सहा ऑक्टोबरला करा किंवा सात ऑक्टोबरला करा, पण नक्की तुम्ही या गोष्टी करून टाका, जेणेकरून तुमचं नवरात्रीचं जे काही व्रत आहे ते अर्धवट राहणार नाही. बरेच जण नवरात्रीचे घटसुद्धा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीच हलवतात, म्हणजे मध्ये काही कारणांमुळे काही सेवा अर्धवट राहून गेल्या असतील तर कोजागिरी पौर्णिमेपर्यंत ठेवून त्या सगळ्या पूर्ण करण्याची पद्धत आहे. त्याच्या अगोदर आपल्याकडे गौरी गणपतीचा उत्सव झाला. गौराईंच्या काळातल्या ज्या काही सेवा असतात त्या तुमच्याकडून अर्धवट राहिल्या असतील तर त्यासुद्धा तुम्हाला या कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने करता येतील. किंवा काही जणी एकदिवसीय म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी गौराई बसवतात आणि लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे आता त्या दिवशी असेल नवान्न पौर्णिमा, त्या दिवशी विसर्जन करतात. तुम्हालाही तसं करायचं असेल तर नक्की करा, किंवा गौराईंची पूजा तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने करायची असेल तर ती तुम्ही करू शकता. डायरेक्ट तुम्हाला गौराई बसवणं एवढं सगळं करणं कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी शक्य होणार नसेल तर तुम्ही आपल्या घरातील देवी अन्नपूर्णेची त्याचबरोबर देवी लक्ष्मीची सेवा केली तरीही चालेल. अजून महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर गौराईंची जी कथा असते किंवा महालक्ष्मींची कथासुद्धा मी तुम्हाला शेअर केलेली आहे गौराईंच्या सणाच्या वेळेस, ती तुम्ही या दिवशी वाचू शकतात. ज्यांना सत्यनारायण वगैरे करणं या दिवशी शक्य होत नाही त्यांनी फक्त सत्यनारायणाची कथा जरी मनापासून ऐकली किंवा वाचली तरी त्यांना सत्यनारायणाच्या व्रताचं संपूर्ण फळ मिळतं. तर बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने करू शकतात. त्याचबरोबर तुमचं जर दुर्गा सप्तशतीचं पारायण अर्धवट राहिलेलं असेल किंवा नवरात्रीमध्ये करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवसभरामध्ये एकदिवसीय दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्की करू शकता. बघा, कोजागिरी पौर्णिमेच्या रात्रीच्या पूजेसाठी गाईचे दूध आणून ते थोडेसे तापवून ठेवा, जेणेकरून ते खराब व्हायचे नाही व रात्रीच्या वेळा तुम्ही ते आटवायला ठेवू शकतात. तुम्हा सर्वांना माहितीच आहे की आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करायचं असतं. तोपर्यंत आपण विविध प्रकारची अभंग म्हणू शकतो, देवी देवतांची गाणी म्हणू शकतो किंवा आपल्याला झोप येऊ नये म्हणून आपण करमणूक म्हणून भुलाबाईची गाणी असतील किंवा आपल्याला आवडणारी गाणी देखील म्हणून ती रात्र जागवून काढू शकतो. म्हणजे साधारणतः बारा किंवा एक वाजेपर्यंत. मग शक्यतो आपण त्यामध्ये धार्मिक गीतच म्हटली किंवा देवी देवतांचीच गाणी, अभंग, वेगवेगळ्या गोष्टी आपण त्या तेवढ्या काळामध्ये केल्या तर खूप चांगलं राहील असं म्हटलं जातं. या दिवशीचा चंद्रप्रकाश अत्यंत महत्त्वाचा असतो आणि ज्यांना काही म्हणजे खूप गंभीर अशा व्याधी आहेत की ज्या उपचारांनी सुद्धा बऱ्या होत नाहीत, पण कोजागिरी पौर्णिमेच्या रात्रीचा जो चंद्रप्रकाश असतो तो इतका प्रभावी असतो, इतका चांगला असतो की काही औषधं बघा आपल्याला दुधातून घ्यायला सांगितलेली असतात. तर आपण जे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आटवलेलं दूध असतं त्या दुधाला थंड करून त्यामधून आपण ते औषध आपल्या वैद्यांच्या सल्ल्याने किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतलं तर तो गंभीर आजारसुद्धा मुळापासून नष्ट होतो अशी मान्यता आहे. त्यामुळे तुमच्या वैद्यांना विचारून, तुमच्या डॉक्टरांना विचारून तुम्ही ते औषध नक्की घेऊ शकतात. बरेच जण काय करतात, या आटवलेल्या दुधाला रात्रभर चांदीच्या भांड्यामध्ये ठेवतात, वरून एक कपडा लावतात, म्हणजे एकदम पातळ असा कपडा की जेणेकरून चंद्राचा जो काही प्रकाश आहे, चंद्राची जी काही किरणं येतात तर ती सुद्धा त्या दुधावर पडतील आणि असं दूध बाहेर बांधून ठेवलं जातं. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ वगैरे झाल्यानंतर ते दूध पिण्याची एक पद्धत आहे. तर तुम्हाला तसंही करता येईल. ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी सुद्धा थोडा वेळ का होईना चंद्राचा प्रकाश या दिवशीचा अवश्य घ्यावा, जेणेकरून तुमच्या पोटी जन्माला येणारं जे काही बालक आहे ते एकदम तेजस्वी होईल. बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या कोजागिरीला केल्या जातात, यातल्या तुम्हाला जेवढ्या करणं शक्य होईल तेवढ्या तुम्ही नक्की करायच्या आहे. बघा, आपल्याला या पूजेमध्ये नैवेद्यावर ठेवण्यासाठी म्हणून तुळशीची पानं लागतात, तर आपण ती सूर्य मावळण्याच्या आतच तोडून ठेवायची आहेत. बघा, सायंकाळी आपल्याला कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत त्याही मी तुम्हाला सांगते. सायंकाळी सूर्य मावळताच एक तुपाचा दुहेरी वात घातलेला मातीचा दिवा म्हणजे मातीची पंती तुळशीमध्ये लावायची आहे. एक पंती आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या कोपऱ्यामध्ये लावायची आहे आणि एक घराबाहेर म्हणजे आपण ती आपल्या अंगणामध्ये लावू शकतो, आपल्या घराच्या गच्चीवर लावू शकतो किंवा घराच्या बाल्कनीमध्ये म्हणजेच गॅलरीमध्ये ठेवली तरीही चालेल. हा तिसरा दिवा म्हणजे खास आकाशाप्रती केलेली कृतज्ञता म्हणून केलेले दीपदान होय. म्हणूनच या तिसऱ्या प्रकारच्या दीपदानाला आकाश दीपदान असे म्हटले जाते. रात्री बारा वाजता कोजागिरीची पूजा मांडा. त्यामध्ये देवी लक्ष्मीबरोबर इंद्रदेव, यक्षराज कुबेरगण तसेच चंद्रदेव यांची एकत्रित पूजा करा. याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. आणि या पूजेमध्ये नैवेद्य म्हणून आटवलेले दूध नक्की ठेवा. दूध ठेवण्यासाठी तांबे किंवा पितळेचे भांडे अजिबात वापरू नका. चांदी, स्टील किंवा मातीच्या भांड्यात तुम्ही हा दुधाचा नैवेद्य ठेवू शकता. एका वाटीत घरातील कोणतेही एक धान्य जसे की गहू, ज्वारी, बाजरी किंवा तांदूळ यापैकी कोणतेही एक धान्य ठेवा आणि त्याचीही पूजा करा. खरं तर हंगामानुसार आत्ता नुकतेच जे धान्य तयार झालेले असते त्याची पूजा या पौर्णिमेच्या दिवशी करायची असते, म्हणूनच तिला नवान्न पौर्णिमा असं म्हणतात.
पण आपल्यापैकी प्रत्येकजण हा शेतकरी नसतो आणि यंदा तर अति पावसाने सगळीकडे पिके उद्ध्वस्त झालेली आहेत. त्यामुळे घरगुती उपलब्ध असलेले धान्य जरूर पुजावे. तसेच दिनांक सहा किंवा सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस यापैकी कोणत्याही एका दिवशी आठवणीने दिवसभरामध्ये किंवा सायंकाळी दिवे लागणीच्या वेळेस प्रत्येक आईने आपल्या पहिल्या अपत्याला जरूर ओवाळावे. म्हणजे आपलं जे मोठं अपत्य असतं, भलेही तो मुलगा असेल किंवा मुलगी. अश्विन महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला ज्येष्ठ अपत्याची अश्विनी करण्याची रीत आहे व त्यामध्ये मोठा जास्त काही असा विधी नसतो. त्यात आपल्याला फक्त आपल्या ज्येष्ठ अपत्याचं औक्षण करायचं असतं. ज्यांच्या जन्मामुळे आपल्याला प्रथमच आईपण मिळाले, आपली कूस उजवली गेली, त्यांच्याप्रती कृतज्ञता प्रत्येक आई या निमित्ताने व्यक्त करत असते. आपल्या मुलाचे लग्न झालेले असेल तर मुलगा आणि सून दोघांचेही औक्षण करावे. तुमचे पहिले अपत्य मुलगी असेल व ती लग्न झाल्याने आता सासरी असेल तर व्हिडिओ कॉल करा व त्यातून औक्षण करा किंवा शुभेच्छा आशीर्वाद जरूर द्या. तसेच शिक्षण, नोकरी किंवा इतर काही कारणांनी तुमचे ज्येष्ठ अपत्य म्हणजे तुमचा मुलगा किंवा मुलगी तुमच्यापासून लांब राहायला असेल तर तुम्ही त्यासाठी सुद्धा हाच पर्याय वापरा. जसं की व्हिडिओ कॉल करा किंवा ऑडिओ कॉल करून त्यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद देऊ शकतात. बाकी त्यांच्या फोटोची वगैरे पूजा करण्याच्या भानगडीत पडू नका, कारण जिवंत व्यक्तींच्या फोटोंची काही पूजा करत नाही. त्यामुळे तुमची मुलं तुमच्या जवळच असतील तर पूजा करायला लगेचच तुम्हाला जमून जाईल, पण लांब असेल तर व्हिडिओ कॉल किंवा ऑडिओ कॉलचा आता ऑप्शन आहे, पर्याय आहे, तर तो तुम्ही नक्की वापरू शकता. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेची संपूर्ण माहिती दिली. या दिवशी काय काय करायचं आहे ते सुद्धा सांगितलं. याशिवाय कोजागिरी पौर्णिमेची तुम्हाला माहिती नसलेली कथासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ऐकवलेली आहे. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि याच प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. जय माता दी.